महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी प्रमोदभाऊ कुटे मित्रमंडळाच्या वतीने विसावा कॉर्नर येथे श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील भाविक भक्तांना काजू बदाम सुकामेवा प्रसादाचे वाटप. आज गुरुवार 27 जून रोजी श्री गजानन महाराज पालखीचे परभणी शहरात आगमन झाले असता शहरातील विसावा कॉर्नर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रमोदभाऊ कुटे मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रमोदभाऊ कुटे यांनी सहपत्नी श्री गजानन महाराज पालखीची आरती करून दर्शन घेऊन पालखीमधील भाविक भक्तांना काजू बदाम खारीक खोबरं सुकामेवा प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रमोदभाऊ कुटे मित्रमंडळाच्या वतीने मागील 20 वर्षापासून श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील भाविक भक्तांची सेवा केली जाते. यावेळी प्रमोदभाऊ कुटे मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रमोदभाऊ कुटे, विष्णुमामा दराडे, बाळासाहेब पाईकराव, रामजी कोटे, सूरज गायकवाड, ओंकार गुट्टे आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
महाराज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परभणीमध्ये त्यांचे आगमन झालेलं आहे. तरी विसावा कॉर्नर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे प्रमोदभाऊ कुटे मित्रमंडळाच्या वतीने काजू बदाम खारीक खोबरे याचं वाटप झालेलं आहे. तरी संत गजानन महाराज आज परभणी शहरामध्ये मुक्कामाला असतात व पुढचा प्रवास पंढरपुराच्या विठ्ठलाला भेटण्यासाठी दरवर्षी इथून जात असतात. त्यामुळे मित्रमंडळाच्या वतीने कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.